हे बघ, आपल्याला असा प्रश्न विचारलेला आहे की microwave ablation नंतर जो भाग खराब होतो किंवा आपण मारतो, जाळतो, तो शरीरात तसाच राहतो का? जेव्हा आपल्याला ॲडिनोमायोसिस असतं किंवा काही फायब्रॉइड्स असतात किंवा आपल्या गर्भाशयाच्या आतली परत असते ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, हे जास्त प्रमाणात वाढलेलं असेल आणि शरीराला जर त्रास देत असेल तर आपण मायक्रोवेव्ह एनर्जीचा वापर करून एक अँटिनाच्या साहाय्याने हा आपण डिस्ट्रॉय करतो. प्रश्न अगदी बरोबर आहे, या निर्जीव पेशींचं काय होतं? काय असतं, या निर्जीव पेशी लगेचच काही शरीराच्या बाहेर जात नाहीत, त्याला 3 ते 6 महिने लागतात. जेव्हा या निर्जीव होतात तेव्हा शरीराची इम्युनिटी ते ओळखते, शरीर ते ओळखतं की हे आपल्यासाठी उपयोगाचं नाही आहे. त्यामुळे नैसर्गिक जी क्लिनिंग सिस्टीम आहे, स्वच्छता प्रक्रिया, ती कामाला लागते. इम्युन सेल्स काही भाग डिस्ट्रॉय करतात, त्याच्यातलं फ्लुइड असतं ते आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होऊन जातं. पण ह्या वेळेला आपल्याला डॉक्टर जे काही इन्स्ट्रक्शन देतात ते व्यवस्थित पाळल्या पाहिजेत. इन्फेक्शन होऊ दिलं नाही पाहिजे. डॉक्टर काही व्हिटॅमिन्स देतात, काही अँटीबायोटिक देतात, त्याचा कोर्स व्यवस्थित पूर्ण केला पाहिजे. Microwave ablation तसं बघितलं तर खूप सेफ, इफेक्टिव्ह मेथड आहे. आपल्या शरीरातले हे जे काही प्रॉब्लेम आहेत, जसे काही एंडोमेट्रियल हायपरप्लेसिया, Adenomyosis, Fibroids, यांना शस्त्रक्रियेशिवाय डिस्ट्रॉय करायचे.